आंबेडकर नगरात राष्ट्रवादी अजित पवार गटची जोरदार प्रचार यंत्रणा, रोहिणी जंगम यांच्या प्रभाग 11 भेटीला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद. विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ. रोहिणी जंगम, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी आज प्रभाग 11 मधील आंबेडकर नगर येथे घरभेट आणि प्रचार फेरीला नागरिकांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. परिसरातील शेकडो नागरिक, महिला वर्ग तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून भव्य स्वागत केले. भेटीदरम्यान प्रभागातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, स्वच्छता, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी व विकासकामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. अनेकांनी आपल्या समस्या थेट रोहिणीताईंना सांगितल्या असून त्या सोडवण्यासाठी तातडीची कार्ययोजना करण्याचे आश्वासन रोहिणी जंगम यांनी दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खानापूर तालुका अध्यक्ष पंकज दबडे, संदीप तात्या ठोंबरे, लखन भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रभाग 11चे उमेदवार लखन ठोंबरे व अनिता एकनाथ भोसले यांनीही नागरिकांशी संवाद साधत आगामी निवडणुकीच्या पक्षाच्या बांधिलकीची पुनर्रचना केली. आंबेडकर नगरातील आजची गर्दी पाहता प्रभाग 11 मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट चा जोरदार प्रभाव स्पष्टपणे जाणवत आहे.
या इकडे मागं. या या इकडे मागं. या ताई, या इकडे मागं. या, या, या. या मागं या. या. हो, या पुढे. आदेश या की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा, पंकज भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकज भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रभाग क्रमांक 11 मधील उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ महामानव गौतम बुद्ध यांच्या प्रज्ञाशील कुरुणीचा जो हात आहे त्या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करून आम्ही प्रभाग क्रमांक 11 मधील प्रचाराचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष पंकज भैया दबडे यांचे उपस्थितीत, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या रोहिणीताई जंगम, लखनप्पा आमच्या भोसले मॅडम या प्रभाग क्रमांक 11 मध्ये इथं निवडणूक लढवत आहेत. या प्रचार शुभारंभासाठी उपस्थित असलेले आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष पंकजभाई दबडे यांचा सत्कार.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये आंबेडकर नगर, फुलेनगर, मायकर नगर या ठिकाणी आमचे उमेदवार रोहिणीताई जंगम, लखनप्पा ठोंबरे व भाग्यश्रीताई भोसले या सर्वांच्या प्रचारात आज आम्ही इथं नारळ फोडून आमचं इथं प्रचार आरंभ चालू केलेला आहे. या भागात बऱ्याच अडचणी आहेत. इथले जे स्थानिक जे नगरसेवक आहेत ते इथल्या लोकांची कामं करत नाहीत, अडवणूक करतात. त्यामुळं इथल्या लोकांच्या इतका उत्साह आहे की ह्यावेळी इथं नक्की बदल घडणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व ताकदीने इथं काम करत आहे. लोकांनी विनंती आहे, इथल्या लोकांनी बाबा नक्की चाललंय काय, काय केलं पाहिजे. आता लखनप्पा इथंच राहायला, लखन बाकी इथले स्थानिकच आहेत त्या. तुम्ही कोणतं बाहेर नाही येतो, इथं उमेदवार येतो या, तुम्ही जर मतदान करता निवडून देताय, परत ते कधी येत नाहीत. इथं पाठीमागचा इतिहास बघा, 10 वर्ष इथं नगरसेवक कधी इथं फिरायला नाही, लोकांची ते कामं काय केलं नाही. त्यामुळं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की एक आम्हाला संधी द्या, तुम्ही बघा आम्ही किती काम करतोय ते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मूलमंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा आपला संघर्ष सर्वसामान्यांसाठी आहे, आपल्या सर्व दलित बांधवांसाठी आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आपण संपूर्ण विटा शहरासाठी आता जे मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांचे, अंतर्गत रस्ते असतील, पाण्याचा मेन प्रश्न आहे, पाणी वेळेवर येत नाही, त्याचबरोबर स्वच्छ पाणी, त्याचबरोबर आरोग्य, प्राथमिक आरोग्य असेल, प्राथमिक शिक्षण असेल, लहान मुलांच्या 5 वर्षाच्या मुलापर्यंतचे जे लसीकरण असेल ते त्या सुविधा प्रत्येक नागरिकाला वेळेवर मिळत नाहीत. त्यासाठी हा आपला लढा आहे. आणि मला माझं एवढंच सांगणं आहे की राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमताने विजयी करा. तुमच्या सर्व अडचणी ह्या आमचे नेते पंकजभाई दबडे यांच्या माध्यमातून आम्ही सर्व त्या अडचणींचं निवारण करणारच आहोत. एवढंच सांगतो. धन्यवाद.
मध्ये प्रचारादरम्यान एकत्र आलो आहोत. मी स्वतः, माझं नाव लखन रामचंद्र ठोंबरे, मी प्रभाग क्रमांक 11 मधून ओपन मधून उमेदवारी केलेली आहे. माझ्यासोबत या भाग्यश्रीताई भोसले आहेत, आमच्या नगराध्यक्ष रोहिणीताई भोसले आहेत, रोहिणीताई जंगम. राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पंकजभैया दबडे, संदीप तात्या ठोंबरे, एन डी नाना कांबळे, नाना पुढे या, एन डी नाना कांबळे, हे सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उमेदवारी करायला ठरवलं आहे. व इथले फुलेनगर, आंबेडकर नगर, ज्योतिबा नगर या भागातील परिस्थिती पाहता मी याच भागामध्ये राहतो. इथली परिस्थिती अतिशय खराब आहे. इथल्या लोकांच्या समस्या मी इथं राहिल्यामुळं लोक संपर्कात असतात माझ्या, भैया या असा प्रॉब्लेम आहे, बापा असा आहे तसा आहे, आम्हाला सांगत असते. इथल्या रस्त्यांची दुरावस्था. मी काल प्रचाराचा नारळ फोडायचा कार्यक्रम घेतला होता. मी ज्योतिबा नगरमध्ये बाळूमामाच्या मंदिराला, नंतर ज्योतिबा मंदिर, लक्ष्मीच्या मंदिराजवळ गेलो. लक्ष्मीच्या मंदिराजवळ गेलो असता मला तिथली एक वृद्ध महिला म्हणाली की पहिले हे गटार बघा, मी आता इलेक्शन आल्यावर आला आहे. तर मी म्हणलो, मावशी मी पहिल्यांदा इथं आलो आहे, मला एकदा संधी द्या म्हणलं. लोक 9-9 वर्ष इकडे फिरत नाहीत, कोण जगले मरले याची कोणाला खंत नसते, काय नाही. फक्त उमेदवारी झाली की पैसे देऊन जातीपातीचं राजकारण करते. तर या गोष्टी थांबाव्यात. आम्हाला एकदा संधी द्यावी लोकांनी. नाही असं तिथं सोनं करेना, जर संधी द्या एकदा सोनं करतो 100%, नाहीतर पुढच्या नगरपालिकेच्या पंचवार्षिकला आम्ही तुमच्या दारात फिरकणार नाही, एवढं बोलून थांबतो.
भाग्यश्री एकनाथ भोसले. मी वार्ड नंबर 11 मधून निवडणूक उभा राहिलेली आहे. आम्हाला संधी द्या.